नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, दसरा मेळाव्यामध्ये मंत्री एकनाथ शिंदेंनी योजनेबद्दल एक मोठी घोषणा केलेली आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती आणि ही अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडक्या बहिणींनो, दसरा मेळाव्यातून एकनाथ शिंदेंनी योजनेबद्दल केलं मोठं वक्तव्य, तसेच ते काय म्हणाले हे आपण पाहूया. तर इथे पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, यामध्ये मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जी लोकप्रिय ठरलेली जी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, तर ही कधीही कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जाहीर केले आहे. तसेच विरोधकाकडून या योजनेबाबत पसरवल्या जाणाऱ्या अफवांना त्यांनी फेटाळून लावले आहे. तसेच यामध्ये पुढे आपल्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून चारशे पन्नास कोटी रुपये खर्च करून साठ ते सत्तर हजार लोकांचे प्राण वाचवल्याचे त्यांनी या, या ठिकाणी नमूद केले आहे. तसेच शासन आपल्या दारी या योजने योजनेमुळे पाच कोटी लोकांना याचा लाभ मिळाल्याचेही त्यांनी इथे सांगितलेलं आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये यांनी एकनाथ शिंदे यांनी केंद्र सरकार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाची प्रशंसा केली आहे. तसेच केंद्राने महाराष्ट्राला सेहेचाळीस हजार कोटी रुपयांची मदत केली असून अटल सेतू तसेच नवी मुंबई विमानतळ आणि मेट्रो थ्री सारख्या मोठ्या प्रकल्पांना हातभार लावल्याचे ते म्हणाले. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मागील सरकारने अनेक प्रकल्प थांबवले होते, मात्र आपली आपल्या प्रगती सरकारने ते पुन्हा पुन्हा सुरू केले असेही त्यांनी स्पष्ट केले. तर थोडक्यात मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भातही त्यांनी इथं मोठं यो मोठी घोषणा केलेली आहे की ज्यामध्ये मित्रांनो त्यांनी इथं सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही असं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.